4 तारखेच्या पूर्वसंध्येला अंतरवली सराटीत नेमकं काय घडलं? आंदोलनाचं ठिकाण बदलण्याची वेळ का आली? आंदोलनाची तारीख बदलण्याची वेळ का आली? 4 तारखेच्या उपोषणाची तयारी सुरू असताना 3 तारखेला बातमी आली की गावातील काही मंडळी म्हणजे फक्त 4-5 जण निवेदन घेऊन जालना जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलेत. बऱ्याचशा लोकांच्या सह्या कोऱ्या कागदावर म्हणजे काहीतरी योजना वगैरेची निवेदन द्यायचे म्हणून त्यांनी घेतल्या आणि ते निवेदन जालना जिल्हाधिकारी ऑफिसला देण्यात आलं. निवेदन देताना एकदम नियोजनबद्ध मीडिया वगैरे सर्व काही अरेंज करून बातमी सर्वत्र पसरवण्यात आली. गावकरी manoj jarange patil यांना गावामध्ये उपोषण करण्यास विरोध करत आहेत. वास्तविक गावातील सर्व मंडळी उद्यापासून सुरू होणाऱ्या उपोषणाच्या संदर्भात राहिलेल्या कामात व्यस्त होते, जसं की पाणी व्यवस्था, मुक्कामी राहणाऱ्या लोकांची व्यवस्था, स्वच्छतागृह, पार्किंग व्यवस्था. परंतु वरच्या लेवल वरती सरकारचे कटकारस्थान चालू होते. निवेदनाचा आधार घेऊन आणि आचारसंहितेचा आधार घेऊन 4 तारखेला मतदान मोजणीचा आधार घेऊन उपोषणाचे निवेदन 15 जूनला दिलेले असून सुद्धा 3 तारखेला सायंकाळी 6 वाजता पोलीस यंत्रणामार्फत उपोषण परवानगी नाकारण्याचं पत्र घेऊन त्या भागातील DYSP ला आली व आपण उपोषण करू शकत नाही असं सांगू लागले. पाटलांनी सर्व परिस्थिती समजून घेऊन आपण कायदेशीर अडचणीत अडकू नये म्हणून तात्काळ गावकऱ्यांशी संवाद साधून उपोषण 4 तारखेऐवजी 8 तारखेला करण्याचं घोषित केलं. सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांना निरोप जावा म्हणून सगळ्यांना फोन करणे, मेसेज करणे, सूचना करून निवांत बसलेल्या असताना कटकारस्थानातील पुढील भाग कानावर येऊ लागला. 4-5 जणांनी निवेदन जिल्हाधिकारी यांना दिले होते. ते 4-5 जण गावामधील मुद्दामून रस्त्यावर गाड्या लावून सर्वत्र फिरू लागले. याचा अर्थ पाटलांना लगेच लक्षात आलं. त्यांनी लगेच अंतरवली सोडून सरपंच यांचे शेतातील घरी जाण्याचा निर्णय घेतला. त्यांचे मुख्य कारण असे होते की त्या 4-5 जणांना मुद्दामून कोणीतरी बोलावले, त्यांची गाडीची तोडफोड करावी, त्यांना मारहाण करावी व गावामध्ये समाजात भांडण झाले असा मेसेज लगेच मीडिया मार्फत राज्यभरात पसरायचा व ज्या गावाने आंदोलन करताना माय बहिणीची डोके फोडले, कित्येक मुलं कायमस्वरूपी अधू झाले, केसेस पडल्या, त्या गावावर कायमस्वरूपी समाज एकमेकांवर भिडले म्हणून डाग लावायचा असा त्यांचा डाव सरकारमार्फत पाटलांनी लगेच 9:45 फेसबुकवर लाईव्ह केलं. महाराष्ट्रातील समाज बांधवांना संबोधित केलं आणि सांगितलं की माझ्यामुळं जर गावांमध्ये दुही निर्माण होत असेल तर संघर्ष होत असेल तर त्या गावाचे, ज्या गावानं करोडोनं आलेल्या समाजाची सेवा केली त्या गावामध्ये आपण आरक्षणाच्या लढाईमध्ये विजयाच्या जवळ असल्यानंतर परत बट्टा नको म्हणून पाटलांनी लाईव्हच्या माध्यमातून पुढील उपोषण अंतरवली सोडून इतर ठिकाणी करण्याची घोषणा केली. साधारण 10 वाजता घोषणा केल्यानंतर बातमी वाऱ्यासारखी गावामध्ये पसरली. दरम्यानच्या काळामध्ये वादळी वारे आणि पाऊस सुरू झाला. गावामध्ये लहान थोर, महिला, वयोवृद्ध सर्वजण उपोषण स्थळी जमायला सुरुवात झाली.
पाटलांना गावात येण्यासाठी विनंती करू लागले, परंतु पाटलांनी गावात येणार नाही असा निरोप दिला. लगेच गावातील सर्व मंडळी सरपंचाच्या शेताकडं भर पावसात पाटलांना विनंती करण्यासाठी जमा झाले. दरम्यानच्या काळात एक वाजत आला होता. 1 ते 2 असं गावातील सर्व मंडळी पाटलांना समजावून सांगत होते की 4-5 जण म्हणजे गाव नाही, तुम्ही कुठल्याही परिस्थितीत आंदोलनाची जागा बदलू नका, ती आम्ही बदलू देणार नाही. आमचं गाव समाजाचं पंढरी झालंय, त्यामुळे आम्ही कधीही वाळवंट होऊ देणार नाही. परंतु पाटील सर्वांची समजून घालून एक सांगत होते की जर त्यांनी गावाला बट्टा लावायचे ठरवले असेल तर ते कुठलेही कारण काढून गावामध्ये वाद निर्माण करतील आणि मोठं काहीतरी घडून आणण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे आपण समजदारीने निर्णय घेणं आवश्यक आहे. खूप विनवणी केल्यानंतर गावकऱ्यांना एक दिवसाचा वेळ दिला. उद्या मतमोजणी असल्यामुळे कुठल्याही प्रकारची गावामध्ये बैठक घेऊ नका, परवाच्या दिवशी बैठक घेऊन व महाराष्ट्रातील समाज बांधवांचा विचार घेऊन पाटील 8 तारखेला योग्य तो निर्णय घेतील अशी फायनलची चर्चा होऊन शेवटी 2 वाजता गावातील महिला भगिनी आपल्या घरी गेल्या. या सगळ्या घटनेनंतर स्पष्ट दिसत आहे की गावातील 2-4 लोक हाताखाली धरून आंदोलनाला बदनाम करण्याचं चाललेलं हे षडयंत्र पाटलांच्या चाणाक्ष बुद्धीनं आणि गनिमी काव्यानं काल हाणून पाडलं.